मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात सोमवारपासून ब्लॉक असून इंटरसिटी आणि डेमू गाड्या या रद्द झाल्या आहेत, तर सिद्धेश्वर आणि हुतात्मा एक्सप्रेस या गाड्या धावणार आहेत.
मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागातील दौंड रेल्वे स्थानक, दौंड कार्ड लाईन, दौंड गुड्स यार्डादरम्यान नॉन इंटरलॉकिंगचं काम करण्यात येत आहे. त्यामुळं 29 जुलै ते 1 ऑगस्ट दरम्यान या मार्गावर धावणाऱ्या अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. यामध्ये दुपारच्या इंटरसिटी अर्थात इंद्रायणी, हडपसरपर्यंतच्या डेमू आदी गाड्यांचा समावेश आहे. रेल्वे प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी एसटी प्रशासन सज्ज झालं असून पहाटे 5 वाजल्यापासूनच एसटी गाड्या सोडण्यात येत आहेत. ब्लॉक दिनांक 27 जुलै ते 1 ऑगस्टपर्यंत असणार आहे. त्यात सोलापूर रेल्वे विभागातून धावणारी पुणे सिकंदराबाद एक्सप्रेस, काजीपेठ लातूर हडपसर एक्सप्रेस, नांदेड पनवेल एक्सप्रेस 29 जुलै ते 1 ऑगस्टपर्यंत रद्द करण्यात आली आहे. सिकंदराबाद पुणे एक्सप्रेस 29 जुलै ते 31 जुलै दरम्यान रद्द करण्यात आली आहे. सोलापूर पुणे सोलापूर इंटरसिटी एक्सप्रेस, पुणे सोलापूर डेमू एक्सप्रेस 29 जुलै ते 1 ऑगस्टपर्यंत रद्द करण्यात आली आहे. तसंच वाराणसी पुणे एक्सप्रेस, श्री साईनगर शिर्डी म्हैसूर एक्सप्रेस या गाड्या 30 जुलै रोजी सोलापूर रेल्वे स्थानकापर्यंतच धावणार आहेत.